हॅलो.
हॅलो. हां मॅम, ते व्हॉट्सॲपवर डिटेल्स बघितले मी.
हां हां.
तर सॅलरी एक्झॅक्टली किती आहे त्यामध्ये 10 आवर्ससाठी?
16,000 आहे.
16,000. आणि त्यामध्ये काय काय इन्क्लूड असेल ते नॅनीचं?
बाळाची सगळी कामं, आंघोळ, मालिश, खाऊ पिऊ घालणं, त्याचे कपडे धुणं, त्याला खाऊ बनवणं, त्याला सांभाळणं, सगळीच कामं.
अच्छा, फुल 10 आवर्ससाठी कम्प्लिटली ती बघणार ना मग?
हो.
आणि बाळाच्या आईचं मालिश वगैरे करून देतात का?
नाही, म्हणजे जापा मेड पाहिजे का तुम्हाला?
हां, Japa मेड पाहिजे ॲक्च्युली, आईचं मालिश पण पाहिजे.
न्यू बॉर्न बेबी आहे का?
1 month.
1 month baby.
हां.
मदर मालिश नाही करत सर, नाही तर तुम्हाला मग ते ॲडिशनल द्यावं लागतील पैसे.
अच्छा, ते किती चार्जेस असतात काय माहिती आहे का तुम्हाला?
ते नाही ना, आम्ही कसं जापा मेड म्हटलं की मग ती 4 तास येते, बेबी मालिश, आई मालिश करते, बाळाला फिडिंग वगैरे करून देते, ते शेक शेगडी असते ते करून निघून जाते 4 तासात.
अच्छा.
त्याचे 12,000 घेते ती.
अच्छा. अच्छा, फक्त तेवढ्यासाठी 12,000 घेते का?
हां.
अच्छा. आणि फक्त बेबी तेवढं करण्यासाठी ते 16,000 काय?
बाळ सांभाळ फक्त बाळाचे म्हणलं की मग 16,000.
आणि ते 10 आवर्ससाठी त्यांचं टायमिंग वगैरे किती असतं?
9 ते 7, 8 ते 6 असं ठेवू शकता.
अच्छा, असं 10 आवर्स मग डिसाईड करता येतो. आणि हे तुम्ही मग त्या फीसमध्ये काय सर्विस एक्स्ट्रा प्रोव्हाइड करता?
तेच कधी रिप्लेसमेंट पाहिजे असेल तर रिप्लेसमेंट देतो.
अच्छा, रिप्लेसमेंट देता का सर्च करून?
बाई सुट्टीला वगैरे गेली तर हा.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ओके.